आपल्या प्रत्येकाची सकाळची सुरुवात मस्त फक्कड गरमागरम वाफाळत्या चहाने होते आणि चहा म्हटला की आपल्या भारतीयांचा वीक पॉईंट. ज्यांना ज्यांना चहा प्यायला खूप जास्त आवडतो, चहा प्रेमींसाठी चहाचा असा एक छान मसाला दाखवणार आहे. अगदी घरगुती साहित्यात तुम्ही हा तयार करू शकता, अगदी पावसाळाभर तुम्ही हा वापरू शकता. चहाच्या मसाल्यामध्ये असे काही आयुर्वेदिक गुणधर्म आहेत, तुम्ही फक्त चहालाच नाही तर काढ्या स्वरूपात सुद्धा तुम्ही हा वापरू शकता. यापासून मस्त वाफाळता आणि कडक अमृततुल्य चहा कसा बनवायचा ते सुद्धा बघणार आहोत. काढा बनवायचा असेल तर कसा वापरायचा ते सुद्धा मी तुम्हाला यामध्ये सांगितलेलं आहे, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचा हा आपला चहाचा मसाला शंभर टक्के घरगुती आणि चांगल्या क्वालिटीचा अगदी हायजेनिक पद्धती तुम्हाला घरामध्ये तयार करता येईल. एक तर स्वस्तात मस्त आणि चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला घरामध्ये तयार करता येईल. त्यासाठी लागणारी सगळी जिन्नस इथे तुम्हाला मी ग्रामने सुद्धा दिलेली आहे आणि घरातला जो नाश्त्याचा पोह्यांचा चमचा असतो ना त्याने सुद्धा तुम्हाला प्रमाण दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जर घरामध्ये बनवायचं असेल तर न चुकता तुम्हाला हे तयार करता येईल. आता पुढे पुढे ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर आपण एक पॅन ठेवलेला आहे, मात्र गॅस अजून चालू केलेला नाही. इथे आपण अर्धा चमचा आणि ग्रामने जर मोजाल तर साधारणतः एक पाच ग्राम आपण इथे लवंग घेतलेली आहे. चमचाने मोजाल तर साधारणतः अर्धा चमचा. सारख्याच चमचाने इथे आपण एक चमचा आणि ग्रामने जर मोजाल तर साधारणतः दहा ग्राम आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे. लवंग आणि काळी मिरी सर्दी खोकल्यासाठी अगदी उपयुक्त आहे. सर्दी खोकल्याचे त्रास पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला उद्भवत असतील तर हे जरूर घ्यायचं आहे. साधारणतः एक चमचा आणि ग्रामने जर मोजाल तर साधारणतः दहा ग्राम आपण इथे तुकड्यांमध्ये दालचिनी घेतलेली आहे. कोरडा खोकला किंवा ओला खोकल्यासाठी दालचिनी अगदीच कारगर आहे. इथे आपण दहा ग्राम चमचाने मोजाल तर साधारणतः दोन चमचे आपण इथे हिरवी वेलची घेतलेली आहे. हिरव्या वेलचीचा स्वतःचा गुणधर्म थंड असल्यामुळे आपल्या पोटासाठी अगदी थंड ठरते. सोबतच चहा मसाल्याच्या चवीसाठी हिरवी वेलची अगदी कारगर आहे आणि मस्त तुमचा चहा मसाला तयार होतो. सोबतच इथे आपण दोन मोठ्या हिरव्या मसाला वेलच्या घेतलेल्या आहेत. त्याची सालं काढून फक्त आतलं बी आपल्याला इथे वापरायचं आहे. सालं तुम्ही कोणत्याही मसाल्यामध्ये वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण साधारणतः दोन चमचे आणि ग्रामने जर मोजाल तर साधारणतः वीस ते पंचवीस ग्राम आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. सोबतच इथे आपण एक मध्यम आकाराचा जायफळ घेतलेला आहे. मोठं असेल तर फक्त अर्ध घ्यायचं आहे आणि खलबत्त्यावर थोडंसं फोडून घेणार आहोत, म्हणजे भाजायला आणि मिक्सरला वाटायला अगदी सोयीस्कर ठरेल. असं छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये करून घेणं अगदीच गरजेचं आहे. सगळे गरम मसाल्यांचे गुणधर्म आपल्या सर्दी खोकल्यासाठी किंवा पावसाळ्यासाठी खूप छान आहे आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा गरम मसाल्याचं महत्त्व दिलेलं आहे, म्हणून आपल्या रोजच्या आहारात सुद्धा आपण गरम मसाले, तिखट मसाले वापरत असतो. म्हणून असे हे आपण सगळे मसाले घेतलेले आहेत. या प्रत्येक अशा मसाल्यांचे सर्दी, खोकला, पळसं, मायग्रेनचा त्रास असेल अशा बऱ्याचशा पावसाळी आजारांसाठी अगदीच कारगर आहे. आता गॅस आपण चालू केलेला आहे आणि सुरुवातीला मोठ्या आचेवर एक मिनिटभर आपण भाजून घेणार आहोत.
आता गरम मसाले भाजून घ्यायचं म्हणजे नेमकं किती घ्यायचं? गरम मसाले भाजण्याची सुद्धा एक ट्रिक असते. सुरुवातीला मोठ्या गॅसवर तवा थोडासा गरम करून घ्यायचा आहे. नंतर आपण मध्यम आचेवर फक्त मिनिटभर आपण छान वर खाली करत हे मसाले भाजून घेतलेले आहे. प्रत्येक मसाल्याचा स्वतःचा एक सुगंध असतो, तो सुगंध हलका हलका येईपर्यंत आपण हे भाजून घेतलेले आहे. थोडंसं भाजून घेतल्यामुळे गरम मसाल्यातलं स्वतःचं ऑइल असतं, तेल असतं, असं रिलीज होतं आणि आपला हा मसाला एक तर खराब होत नाही आणि त्याला सुगंध अगदी छान येतो. म्हणून हे मसाले हलकेसे भाजून घेणं गरजेचं आहे. हलका हलका सुगंध यायला लागला की गॅस आपण बंद केलेला आहे आणि सगळे मसाले आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचे आहे. मसाले थंड होत आहेत तोवर इथे मिक्सरचं स्वच्छ आणि कोरडं भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला टिकायला मदत होईल. मसाले संपूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. जर गरम असताना तुम्ही हे मसाले वाटले तर याला पाणी सुटेल आणि मसाला लवकर खराब होईल. सोबतच सर्दी आणि खोकल्यासाठी खूप जास्त कारगर इथे आपण दोन चमचे आणि ग्रामने जर मोजाल तर साधारणतः वीस ग्राम आपण इथे सुंठ पावडर घेतलेली आहे. रेडीमेड घेतलेली आहे. तुम्ही घरामध्ये सुंठ आणून खलबत्त्यावर कुटून ते हे यामध्ये भाजून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. तुमच्याकडे नसेल तर पावडर फॉर्ममध्ये वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सगळ्यात जास्त उद्भवणारा तो म्हणजे खोकला आणि कफ, तर त्यासाठी हे कारगर ते म्हणजे ज्येष्ठी मधाची पाव चमचा आपण इथे पावडर घेतलेली आहे. ज्येष्ठी मधाच्या काड्या कोणत्याही आयुर्वेदिक किंवा किराणा स्टोअरमध्ये सुद्धा तुम्हाला सहज उपलब्ध होतील. मधाच्या काड्या घरामध्ये आणायच्या, खलबत्त्यावर थोड्याशा कुटून मगाशी जे मसाले भाजलेले होते ना त्याबरोबर थोडंसं भाजून तुम्ही अर्धा चमचा इथे वापरू शकता. ज्येष्ठी मध किंवा ज्येष्ठी मधाची पावडर तुमच्या सर्दी खोकल्यासाठी खूप जास्त कारगर आहे, तर चहा मसाल्यामध्येही जरूर घालायची आहे. सोबतच खडे मसाले छान बारीक वाटले जावे त्यासाठी एक खडा किंवा वीस पंचवीस ग्राम आपण इथे खडी साखरेचा खडा घेतलेला आहे, तो सुद्धा खलबत्त्यावर थोडासा बारीक करून घेतलाय. आता खडी साखरेऐवजी तुम्ही साधी साखर एखाद दोन चमचे वापरली तरी सुद्धा चालू शकेल. खडी साखर स्वतःचा गुणधर्म थंड आहे, शिवाय हे मस्त बारीक वाटलं जातं त्यासाठी वापरलेलं आहे. गळाचे त्रास असतील, सर्दी खोकल्याचे त्रास असतील, कोरडा सुका खोकल्यासाठी गवती चहा सुद्धा तितकाच कारगर आहे बरं का. आता ओला गवती चहा तुम्ही नुसता चहामध्ये जरी करून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. जर तुमच्याकडे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये याची पावडर करून ठेवलेली असेल किंवा रेडीमेड पावडर असेल, एखादा चमचा तुम्ही यामध्ये वापरू शकता. गवती चहा सुद्धा खूप जास्त गुणकारी आहे. चहाच्या मसाल्यामध्ये तुम्ही ही पावडर फॉर्ममध्ये वापरू शकता. मिक्सरला अगदी छान बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता खडी साखर वापरल्यामुळे अशी छान बारीक पावडर झालेली आहे. तर बघितलं अगदी घरच्या घरी हायजिनिक पद्धतीत स्वस्तात मस्त एकदम फ्रेग्रन्सफुल आणि मस्त चवीचा तुमचा हा मसाला चहा तयार झालेला आहे. स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीत प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता आणि भरून ठेवल्यानंतर फ्रीजच्या बाहेर सुद्धा अगदी दोन महिने चांगला राहतो. अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची गरज नाही. आणि चहाचा मसाला लागेल तसा थोडा थोडाच करून घ्या, म्हणजे यातला सुगंध कमी होत नाही. मस्त सुगंधित तुमचा हा चहाचा मसाला तयार झालेला आहे. आता हा चहाचा मसाला तुम्ही जर बाहेर विकत घ्यायला गेला तर खूप जास्त महाग मिळतो आणि गॅरंटीसुद्धा नसते हा कशा क्वालिटीचा आहे.
तर हा मसाला वापरून मस्त फक्कड अमृततुल्य वाफाळता चहा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. तर चहा बनवण्यासाठी गॅसवर एक टोप गरम करत ठेवलेला आहे. ज्या कपाने, ज्या वाटीने, ज्या पेल्याने किंवा ज्या ग्लासने तुम्हाला चहा बनवायचा असेल त्याने पाण्याचा अंदाज घेतला तरीसुद्धा चालू शकेल. आता या ग्लासने आपल्याला बरोबर तीन ग्लास आपल्याला कटिंग चहा बनवायचा आहे, त्यासाठी दोन बरोबर ग्लास आपण इथे पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार हे पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता, कारण प्रत्येकाची चहा बनवण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. पाण्याला सुरुवातीला मोठ्या आचेवर छान खदखदून आपण उकळी आणलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये चहा पावडर घालणार आहोत. तीन कटिंग चहासाठी एक चमचाभर चहा पावडर घातलेली आहे. चहा पावडर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. चहाला मस्त अशी उकळी आणणार आहोत, अजिबात यामध्ये साखर घालायची नाही. सुरुवातीला दोन मिनिटं अशी मस्त खदखदून आपण चहाला उकळी आणलेली आहे. अशी छान उकळी आली की आवश्यकतेनुसार किंवा तीन कप चहासाठी दोन चमचे साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा आपण मोठ्या आचेवरच पळीने वर खाली करत एक दोन मिनिटं छान उकळून घेणार आहोत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, चहा बनवण्यासाठी टोप मोठा घ्यायचा, म्हणजे जितकी चहाला छान उकळी येईल ना तितका तुमचा चहाचा स्वाद अगदी मस्त येतो. साखर संपूर्ण विरघळलेली आहे, अशी मस्त याला खदखदून उकळी आलेली आहे. तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर ग्लासने आपण इथे गरम करून कोमट केलेलं दूध साधारणतः एक ग्लासभर घेतलेलं आहे. तीन कटिंग चहासाठी असं हे एक ग्लास आपलं दूध परफेक्ट आहे. पुन्हा आपण मोठ्या आचेवर दूध घातल्यानंतर मस्त खदखदून एक दोन मिनिटं छान उकळून घेणार आहोत. चहा शिजवला जात नाही तर चहा उकळून घेतला जातो. असाच आपण पळीने वर खाली करत चहा मस्त उकळून घेणार आहोत. जितका चहाला रंग छान तितका तुमचा चहा चवीला छान. आणि असं हे पळीने वर खाली करत म्हणतात असं चहाला चव अगदी छान येते. साधारणतः दोन मिनिटं करून घेतल्यावर हलकीशी एक मलाईसारखी आलेली आहे, पापुद्री आलेली आहे, म्हणजे तुमचा चहा परफेक्ट तयार झालेला आहे असं समजावं. असा हा संपूर्ण चहा तुमचा तयार झाल्यानंतर अगदी शेवटी तुम्हाला यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा अगदी पाव चमचा हा चहाचा मसाला घालायचा आहे. लक्षात असू द्या, चहा संपूर्ण तयार झाल्यानंतरच घालायचा आहे, आधीच अजिबात घालायचा नाही. आता काय करायचं आहे, काही सेकंदच म्हणजे एक दहा सेकंद आपण याला मोठ्या आचेवर छान उकळून घेणार आहोत. डब्याला व्यवस्थित झाकण लावायचं आहे आणि कोरडा आपल्याला यामध्ये चमचा वापरायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तुमची चहा पावडर टिकायला मदत होईल. एक दहा सेकंद झालेले आहे, मसाला हलकासा यामध्ये छान एकजीव झालेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. मसाला घातल्यानंतर चहा खूप जास्त वाफवायचा नाही. असा हा तयार झाला आहे मस्त वाफाळता अमृततुल्य फक्कड चहा. इथे चहाचा मसाला वापरून आपण चहा तयार केलेला आहे. तुम्हाला काढ्यासाठी वापरायचा असेल तर साधारणतः याच ग्लासने दोन ग्लास जर तुम्ही साधं पाणी घेताय त्यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला सैंधव मीठ घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमचा तुम्हाला हा चहाचा मसाला घ्यायचा आहे. पाण्याला सुरुवातीला मीठ घालून उकळी आणायची आहे, नंतर काढा घालून फक्त हलकीशी एक उकळी आणायची आहे, गाळून तुम्हाला ते पाणी काढ्या स्वरूपात घेता येईल. आजचा हा चहाचा मसाला आणि मस्त वाफाळता अमृततुल्य चहा कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.